बटाटे सोडून जर तुमच्याकडे बनवायला भाजीला दुसरं काहीच नसेल आणि तीच तीच बटाट्याची भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा ही बटाट्याची भाजी तुम्ही करून बघा. तर तुम्हाला तर ही भाजी कशी आहे समजली असणार आहे. पण चला सुरुवात करूया. ही आहे ना, तुम्ही दम बिर्याणी ऐकलं असेल, पण इथे आज आपण दम आलू असे भाजी बनवणार आहोत, तेही ढाबा स्टाईल. आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये अशी तयार होते. जास्त ह्याला तामझामसुद्धा लागत नाही आहे, पटकन अशी ही भाजी तयार होते. तर तुम्ही भाजी बघता क्षणी तुम्हाला ही भाजी आवडली असेल. चला तर इथे आपण सुरुवात करूया. जे छोटे छोटे आकाराचे बटाटे असतात ना, ते बटाटे घेतलेले आहेत, सोलून घ्यायचे आहेत आधी. काटा चमच्याने जसं आपण अंड्याला वगैरे असं करतो, हे बटाटे आपल्याला तळायचे आहेत. आतमधून सुद्धा तळले जावे यासाठी असे आपल्याला हे याला होल पाडून घ्यायचे आहेत आणि एकदम कडकडीत तेलामध्ये हे बटाटे आपल्याला तळून घ्यायचे. हे स्टेप जे आहे ना स्किप करू नका किंवा लक्षात ठेवा की तेल कडकडीतच गरम झालं पाहिजे, अगदी कडकडीत, तरच हे बटाटे व्यवस्थित तळले जातील. अशा पद्धतीचे बघा हे बटाटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथं साईडला काढून घ्यायचे. जितके हे होतात ना इतकी छान लागते. कोणी तुम्ही पाहुणे आले ना तरीसुद्धा ही तुम्ही बटाट्याची भाजी बनवू शकता, दम बटाट्याची भाजी असं बनवू शकता तुम्ही. इथे एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे. याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं. आणि 2 टोमॅटो आंबट नसलेले टोमॅटो घेतलेले आहेत, जास्तीचे असे आंबट नाही आहेत. त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे पातळ अशी. याला अजिबात वेळ लागत नाही आहे बघा, पटकन असं होतं. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, वेलची, दालचिनी, मिरे, स्टार फूल आणि तेजपत्र घेतलेले आहेत बघा. हे अशा पद्धतीचे दही फ्रेश घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे दही आहे. ते मस्त फेटाळून घ्यायचं. म्हणजे हे ना ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. हळद घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, धना पावडर जरा जास्त घातलेले आहे 2 चमचे, घरचा मसाला घातलेला आहे. आणि तुम्ही इथे ना मोठा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला असं नाही तर चिकन मसालासुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. कसुरी मेथी घालायची, व्यवस्थित हे फेटाळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. 2 मोठ्या आकाराचे व्यवस्थित असे पातळ कांदे चिरून घ्यायचे. बघा पटकन असं होतं. तर ढाबा स्टाईल भाजी बनवायची, त्याच्यामुळे तेलाचा थोडा जास्त वापर करून घ्यायचा. थोडेसे जिरे, हिंग, तेल अगदी गरम करून घ्यायचं आणि मगच हे <clears throat> घालायचं. जितकी फोडणी छान बसेल ना तितकी आपली भाजी छान होते. व्यवस्थित हा कांदा भाजायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजवून घ्यायचा आहे. मीठ टाकल्याने काय होतं, पटकन असा कांदा टोमॅटो आपला भाजला जातो, त्याच्यामुळे हे होतं. अशा पद्धतीचे बघा तर हे जे आहेत ना दाताखाली येऊ नयेत म्हणून आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्याची चव आपल्याला उतरलेली आहे. जी आपण ही प्युरी बनवून घेतली होती ना ती आपली आहे. ही प्युरी घालून घ्यायची दह्याची. ही दह्याची प्युरी घालत असताना गॅस एकदम लो ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं. जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही ना तोपर्यंत हलवत राहायचं. नाहीतर काय होतं, दही फुटू शकतं आणि आपली इथं भाजीची चव बिघडू शकते, अख्खी भाजीच आपली बिघडू शकते. ही टिप लक्षात ठेवा. नंतर आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित असं हे टमॅटोची प्युरी घालून घ्यायची. टमॅटोची प्युरीसुद्धा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. नंतर आपल्याला जे आपण वाटण करून घेतलं होतं अद्रक लसणाचं ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटासाठी व्यवस्थित हलवून झाकण ठेवून ह्याला आहे ना मस्त वाफ काढून घ्यायची, कारण टोमॅटो हा पूर्णपणे व्यवस्थित शिजला जावा त्यासाठी काढून घ्यायचे. बघू शकता इथं किती छान असा हा टोमॅटो आपल्याला शिजलेला आहे. अगदी आपलं फुटलेलं दूध असतं ना त्या पद्धतीची ही भाजी दिसत आहे आपल्याला. तर आपलं जेणेकरून अगदी कडकडीत गरम पाणी घालायचं, थोडं थोडं गरम पाणी करत हे भाजीचं मिक्स करून घ्यायचं. मसालाही शिजेल आणि भाजी गरम पाणी घातल्याने भाजीला तवंग छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. तर बघू शकता इथे व्यवस्थित अशी ही भाजी आपली आपण आता जे उकळी येऊ द्यायची आणि हे बटाटे घालायचे आहेत. हे बटाटे आपले तळल्यामुळे 90% हे बटाटे आपले शिजलेलेच आहेत. म्हणजे की जे काही कच्चेपणा राहिलेला असेल ते 10 ते 15 मिनटं ही भाजी आपण उकळवून घ्यायची. बटाटे शिजायला असा जास्तीचा वेळ लागत नाही आहे. बघू शकता तुम्ही इथे 10 ते 15 मिनटामध्ये अगदी भाजीला छान टेक्स्चरसुद्धा येतं आणि बटाटेसुद्धा शिजले जातील. अगदी ढाबा स्टाईल जशी असते ना त्याच पद्धतीची आपली ही दम आलूची भाजी तयार आहे. आणि ही अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान भाजीला टेक्स्चर आलेलं आहे. वरून आपली मस्त हिरवी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि ही ना भाजी तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. पण बटाट्याची भाजी आणि पुरी नाही असं होतच नाही, त्याच्यामुळे पुरी बनवली. तर ही गव्हाची पुरी बनवलेली आहे. तुम्ही इथे मैद्याची सुद्धा पुरी बनवू शकता. तुम्ही जर तुम्हाला पुरी नाही बनवायची झाली तर तुम्ही ही भाजी चपातीबरोबर अगदी छान खाऊ शकता. तर बघू शकता पुरी आणि आलू दम आलूची भाजी ही तुम्हाला कमेंटमध्ये कशी वाटले नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आणि एकदाही दम आलूची भाजी या पद्धतीने करून बघा, तुम्हाला बटाटा न आवडण्याचं लगेच आवडेल आणि पटकन असे तुम्हाला होणारी ही भाजी आहे. चला भेटूया आपण एका अशाच नवीन रेसिपीसोबत. बघा असं जर बघत राहिलं ना तुम्ही तर तोंडाला पाणी सुटेल इतकी ही भाजी सुरेख आणि छान जशी दिसते ना तशीच अगदी चवीला खूप म्हणजे खूप भन्नाट आहे. इतकी छान मस्त ही भाजी झालेली आहे. बाय.